विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांनी शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल अखेर लावला. याच संदर्भातले लाईव्ह अपडेट्स आम्ही तुम्हाला देत असताना बऱ्याच जणांनी हा प्रश्न विचारलेला होता की सर्वोच्च न्यायालयाने भरत गोगावले यांना व्हिप म्हणून दिलेली मान्यता ही बेकायदेशीर ठरवल्यानंतर सुद्धा नार्वेकरांनी पुन्हा गोगावलेंना व्हिप म्हणून मान्यता कशी काय दिली? आजच्या व्हिडिओमधनं याच प्रश्नाचं उत्तर समजून घेऊया की सर्वोच्च न्यायालयाने बेकायदेशीर ठरवलेलं असताना सुद्धा भरत गोगावले हे पुन्हा एकदा शिवसेना पक्षाचे व्हिप म्हणून कसे काय झाले. नमस्कार, मी अनुजा, तुम्ही पाहत आहात Mumbai Tak. विधानसभा अध्यक्ष rahul narvekarांनी शिवसेनेच्या निकालात म्हटलेलं होतं की एकवीस जून दोन हजार बावीसला मूळ राजकीय पक्ष हा शिवसेना होता. ज्या वेळेला पक्षात दोन गट तयार झाल्याची नोंद ही विधिमंडळाकडे होते, त्याचवेळी पक्षाचा जो व्हिप आधीपासून असतो त्याचे अधिकार संपुष्टात येतात. म्हणजेच सुनील प्रभू यांचा व्हिप हा एक प्रकारे रद्दबादल ठरतो किंवा एकवीस जून दोन हजार बावीस पासूनच दोन गट तयार झाल्यामुळे सुनील प्रभू यांची व्हिप बजावण्याची जी अथॉरिटी होती ती संपुष्टात आलेली होती असं नार्वेकरांनी निकालात म्हटलंय. आता विधिमंडळाला एकदा समजलं की एका पक्षात दोन गट तयार झालेले आहेत तर त्यावेळी त्या दोन पक्षांपैकी मूळ राजकीय पक्ष कोण हे विधानसभा अध्यक्षांना पाहावं लागतं आणि मग त्या राजकीय पक्षाने व्हिप म्हणून मान्यता कोणाला दिलेली आहे हे त्यांना बघावं लागतं. हेच सुप्रीम कोर्टाने सुद्धा सांगितलेलं आहे आणि दहावं परिशिष्टामध्ये सुद्धा हेच अपेक्षित आहे. आता सर्वोच्च न्यायालयाच्या पाच सदस्यीय घटनापीठाने अकरा मे दोन हजार तेवीसला दिलेल्या महाराष्ट्र सत्ता संघर्षाच्या निकालात भरत गोगावलेंची नियुक्ती ही बेकायदेशीर ठरवलेली. पण मग कोर्टाने गोगावलेंची व्हिप म्हणून मान्यता बेकायदेशीर ठरवलेली असताना सुद्धा नार्वेकरांनी पुन्हा त्यांनाच व्हिप म्हणून मान्यता कशी काय दिली हा प्रश्न जर पडला असेल तर त्याचं उत्तर सुद्धा कोर्टाच्याच निकालात दडलेलं आहे. कोर्टाने म्हटलेलं होतं की तीन जुलै दोन हजार बावीसला अध्यक्षपदी निवड झाल्यावर rahul narvekar यांना कल्पना होती की शिवसेना विधिमंडळ पक्षामध्ये दोन गट तयार झालेले आहेत. जेव्हा एकाच पक्षात दोन व्हिप आणि दोन गटनेते असल्याचा दावा हा दोन गटांकडून केला जातोय, यावरून अध्यक्ष हा अर्थ काढू शकतात की शिवसेना पक्षात दोन गट पडलेले आहेत. नार्वेकर यांनी शिवसेना विधिमंडळ पक्षाच्या शिंदे गटाने दिलेला ठराव लक्षात घेताना ही गोष्ट पडताळूनच पाहिली नाही की मूळ राजकीय पक्षाकडून भरत गोगावले की सुनील प्रभू कोणाला मान्यता देण्यात आलेली आहे असं कोर्टानेच म्हटलेलं आहे. दोन गट पडलेले असताना विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांनी स्वतः चौकशी करून शिवसेना पक्षाच्या नियमांनुसार मूळ राजकीय पक्षाने कोणाला व्हिप म्हणून मान्यता दिलेली आहे हे तपासायला हवं होतं असं सुद्धा कोर्टाने म्हटलेलं आहे. मूळ राजकीय पक्षाने मान्यता दिलेल्या व्हिपलाच अध्यक्षांनी ग्राह्य धरायला हवं असं सुद्धा अपेक्षित आहे. दहाव्या शेड्यूल अंतर्गत कोणतीही चौकशी न करता निव्वळ शिंदे गटाच्या ठरावाच्या आधारावर भरत गोगावलेंना व्हिप म्हणून दिलेली मान्यता ही या कारणासाठीच सुप्रीम कोर्टाने रद्द ठरवलेली होती.
त्यामुळे कोर्टाने ही गोष्ट स्पष्ट केली की कोणतीही चौकशी न करता थेट एखाद्याला व्हीप म्हणून मान्यता दिली तर ती रद्द ठरणार, पण चौकशी अंती दिलेली मान्यता ही वैध ठरू शकते, जे विधानसभा अध्यक्षांनी केलेलं आहे. फरक समजून घ्या. तीन जुलै दोन हजार बावीसला अध्यक्षपदी निवड झाल्या झाल्या कोणतीही पडताळणी न करता अध्यक्षांनी गोगावलेंची व्हीप म्हणून नियुक्ती ही निव्वळ एका ठरावाच्या आधारावर मान्य केलेली होती आणि म्हणून ती कोर्टाने बेकायदेशीर ठरवली. पण आता सुनावण्या घेऊन, कागदपत्र तपासून, दोन्ही बाजूंचं म्हणणं ऐकून आणि जे कायद्याअंतर्गत निकष अपेक्षित आहेत ते सगळे लावून मग विधानसभा अध्यक्षांनी हा निष्कर्ष काढलेला आहे की मूळ राजकीय पक्ष हा शिंदेंची शिवसेना आहे आणि कोर्टाच्या सांगण्यानुसार दहाव्या परिशिष्टानुसार मूळ राजकीय पक्ष ज्याला व्हीप म्हणून मान्यता देतो तो अध्यक्ष व्हीप म्हणून ग्राह्य धरतात. त्यामुळे मूळ राजकीय पक्ष जर शिंदेंची शिवसेना हा निष्कर्ष विधानसभा अध्यक्षांनी काढलेला आहे तर त्यांनी केलेली भरत गोगावलेंची व्हीप म्हणून नियुक्ती ही आता वैध ठरू शकते, कारण की आता अध्यक्ष हे सांगू शकतात की पहिले मी डायरेक्ट मान्यता दिलेली होती म्हणून ती कोर्टाने रद्द ठरवली आहे, पण आता मात्र मी प्रॉपर सुनावण्या घेतलेल्या आहेत, जे निकष अपेक्षित आहेत ते लावून राजकीय पक्ष ठरवलेला आहे आणि मग व्हीप म्हणून त्यांना मान्यता दिलेली आहे. अर्थात या सगळ्याच्या विरोधात ठाकरे गट हा सुप्रीम कोर्टात जाणार आहेच. विधानसभा अध्यक्षांच्या या निकालावर पुढे सुप्रीम कोर्ट काय म्हणतं हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे. तुमची याच्यावरची मतं कॉमेंट बॉक्समधून जरूर आमच्यापर्यंत पोहोचवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बघत राहा Mumbai Tak.